नमस्कार, आरबीएम न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आरबीएम न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व राहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. आरबीएम न्यूज महाराष्ट्र, आवाज आपल्या हक्काचा.
वाळू तस्करी करणाऱ्यावर कारवाई, पैठण पोलिसांची धडाकेबाज कारवाई. एक कोटी पस्तीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत. वडवळी येथील गोदावरी नदी पात्रात वाळू तस्करी करणाऱ्यावर पैठण पोलिसांकडून कारवाई. सुमारे एक कोटी पस्तीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत, तर सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. आमचे ब्युरो चीफ किरण आवटी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार, पैठण पोलिसांनी वडवळी येथे गोदावरी नदीकाठी वाळू तस्करांविरुद्ध कार्यवाही करीत किमान एक कोटी पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करून सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरील घटनेची पोलीस सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी की शहर पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या वडवळी येथील गोदावरी नदीकाठी काही वाळू तस्कर अवैधरित्या वाळू उत्खनन करून चोरट्या मार्गाने विक्री करीत असल्याची माहिती खबऱ्याने शहर पोलिसांना दिली होती. मिळालेल्या माहितीनुसार एकतीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजेपासून ते एक फेब्रुवारी रोजी पहाटे अडीच वाजेदरम्यान शहर पोलिसांनी कार्यवाही करीत एम एच वीस जी झेड सहा नऊ एक दोन क्रमांका क्रमांकाचा हायवा, दोन विना क्रमांकाचे हायवा तसेच दोन ब्रासचे विना क्रमांकाचे टिप्पर व विना क्रमांकाचा पिवळ्या कलरचा जे सी बी असा एक कोटी पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करून अरुण शहादेव बनसोडे वय वर्ष एकवीस, राहणार अंतरवली शेवगाव, विष्णू विनायक शेजूळ वय वर्ष बावीस, राहणार वाघाडी, तालुका पैठण, रमेश तुकाराम वीर पैठण, दत्ता उत्तमराव गाडेकर वय वर्ष अडोतीस वडवळी तसेच दोन विनाक्रमांकाच्या हायवा चालक मालक असे सहा जणांविरोधात शहर पोलीस ठाण्यात गौण खनिज अधिनियमानुसार विधी विविध कलमान्वये एक फेब्रुवारी रोजी पहाटे साडेपाच वाजेच्या दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला असून ग्रामीण जिल्हा अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सुनील लांजेवार, उपविभागीय पैठण पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे तसेच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस कर्मचारी यांनी केली असून सदरील घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मदने हे करीत आहे. आरबीएम न्यूज महाराष्ट्रासाठी ब्युरो चीफ किरण आवटी.